हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मित्रांनो काय आंघोळ केली नव्हती म्हणल्यानंतर दोन दिवस म्हणलं आज म्हणजे एकच दिवस म्हणजे एक आणि काल दोन राती आलोय घरी. राती घरी आलतो म्हणल्यानंतर मित्रांनो पिंकीच्या पण पशी कोणी नव्हतं, कारण की ते म्हाताऱ्या म्हणजे म्हातारी आई जी होती तिची म्हणजे आजी, तिला पण जायचं होतं, कारण की मतदानाला म्हणल्यानंतर ते भाऊ आलता तिचा न्यायला. तर पिंकी भरपूर अशी रडायला लागली होती मित्रांनो. पण आता तिला पण वाटतंय कोण नाही कोण जवळ असावं. आणि तिथं म्हणजे मी सिस्टरला पण बोललो की म्हणलं तुम्ही म्हणलं आमची इथं लेडीजची काय सोय नाही म्हणलं, तर म्हणलं आमच्या पेशंटला म्हणलं मी इथं बसलो तर चालेल का? तर सिस्टर म्हणले की नाही तसं नाही जमणार. मग म्हणलं कुठनं म्हणलं मी ॲडजस्ट करणार आहे म्हणलं लेडीज, मग तुम्हीच म्हणलं ध्यान ठेवा म्हणलं रातची रात, सकाळी म्हणलं पहाटे मी येतो. तर डॉक्टर पण म्हणलं बाळाला तरी ते फक्त सांभाळत्याल ना, आता मग आपलं लेकरू कोण मित्रांनो सांभाळत नसतंय का? तर पिंकी म्हणले की सांभाळते मी, नका तुम्ही काय टेन्शन घेऊ, जा आणि सकाळी लवकर या आंघोळी करून. तर आज द्यायचा होता म्हणल्यानंतर डिस्चार्ज तिला, म्हणजे आज नववा दिवस आहे ना, मग ती टाकं ही बघणार कसं आहे तर कसं नाही, तर त्यानंतर मग डिस्चार्ज देणार आहे ती. तर मित्रांनो आलतो घरी रातीच, राती काय व्हिडिओ काढला नाही, भरपूर असा उशीर झाला, कारण की तिला पण तिथं जेवण खावण करोस्तवर तिथं थांबलो होतो. साडेआठ वाजता तिथनं मी पण आलोय, उशीर झाला मला पण. म्हणलं तू जेवण हे कर, पाणीही नव्हतं तिथं म्हणल्यानंतर पाणीही आणून दिलं तिला, आणि पाणीही आणून देऊन परत त्याला थोडा वेळ तिथं बसून तिच्यापाशी जेवायला लावून परत त्याला आलो मग. तर कोणी पिशव्या हे आणल्या होत्या, दोन पिशव्या तिथनं आणल्या. म्हणजे कसं आहे, जरी आज सोडायचं म्हणलं तरी गबाळ नको ना, परत बाळ आहे आपलं संग, मग परत त्याला ते गबाळ ही लय असल्यावर मग कसं होतंय, मग थोडंसं ठेवलंय तरी तिथं चटई ही बसत नव्हती त्याच्यात पिशवीत म्हणल्यानंतर ते एक ब बारकं बेडशीट आणि एक बारकी अशी ही होती काय लेपाट वाकळ म्हणायचं.
तिला अंगावर काय ठेवलं बेडशीट लाल घाललं.
हा ती नाही होय, दुसरं बेडशीट आहे की गुलाबी ब्लँकेट ते.
हा चादर मी आणलेली होय.
हो ते आहे, चादर नाही, ब्लँकेट ब्लँकेट गुलाबी मोठं डबलचं शी घरचं आहे, दोन आहे ते ना ब्लँकेट.
हा, घेतलाय काय?
पण तिथल्यापेक्षा इथं लय गार लागतंय बाबा, वाईटच.
आज थंडी होती रात्री,
हो तर
रात्री थंडी जरा जास्तच पडली होती.
हम्म काय मित्रांनो तिथं झोप लागते का काय होते या रात्री संध्याकाळी झोपलो घरी आल्यानंतर नेवा.
दवाखाना सगळं स्लॅबचा आहे ना ते, मिशायला नाही आत एवढा म्हणजे उलट फॅन चालू करून झोपावं लागतंय.
हा हा आणि मग फॅन चालू करून तिकडं वर पण खाली नाही की. आणि हिथं जरा रात्री मग आपल्या घरी म्हणजे कसं आहे, कालवा नाही कोंब नाही काय नाही म्हणून निवांत मित्रांनो झोपलो होतो बघा. तिथं काय झोप पुरी होती का काय होती तेव्हा, नुसतं सारखं तिथं कालवान हीच हाया. आणि दवाखाना मोठा आहे ना. तर सकाळ सकाळ मित्रांनो उठलो. उठल्यानंतर मग म्हणलं आता गार लय लागतंय म्हणल्यानंतर गरम पाण्याने असं अंग मोकळं होईल अशी म्हणलं आंघोळ करू. तर सरपान फोडलेलं नव्हतं म्हणल्यानंतर घेतली कुऱ्हाड, लावली आपली भगवंताची गाणी, आपल्या स्वामींचे गाणे लावले होम थिएटरला. आणि बरोबर सहाला कुऱ्हाड आपली घेऊन काढली दोन चार लाकडं मोठे मोठे बाहेर घेतली कुऱ्हाड, सपा सपा फोडली, असं पाणी तापवलं, असं कडक कडक पाणी केलं, अशी केली आंघोळ बघा. परत योगिताला पण म्हणलं, मायरूला आणि तुला पण म्हणलं ठेव पाणी, कारण की मी पण सकाळ सकाळ चाललोय ना. कारण की तिथं पिंकीपाशी कोण नाही म्हणल्यानंतर तिला म्हणलं नाश्ता आणि चहाही म्हणलं, चहा तर म्हणलं आता तिथं जाऊस तर खराबच होईल, त्याच्यामुळं गरम गरम नाश्ता आणि गरम पाणी करून आता योगितानं बाटलीत भरलेला आहे. तर चाललोय तेवढंच घेऊन.
जिला पोहे पोहे बनवलं आहे ना,
हा कांदा पोहे आईनं बनवलं की.
पाणी गरम करून
हम्म ह्या एक पिशवी म- मोकळी कर मोठी, म्हणजे त्यात गबाळ टाकून आणा येईल. त्या बारक्या पिशवी.
पिशवी हातात देते का तुला घालून बारक्या पिशवी?
हा हा जमतंय, काय नाही अडचण. मी पण क चहा पिलो गरम गरम असा, अंग आताशी मोकळं वाटायला लागलं मित्रांनो.
ही औषधाची बाटली कशाची आहे रे?
नाहीतर खोकल्याचे
पिंकीची आहे का?
नाही ती मला दिलती, पण मी काय ते पिलोच नाही म्हणलं. ते आजी म्हणली ती मला, मी पिते. तिथं नरड्यात डास डास लय करते ना सर्दी. हम्म, हम्म, हम्म.
एक पिशवी पोह्याचा डबा लागली गरम पाणी एवढा द्यायचं ना,
हा तेवढंच.
म्हणजे न्यायला पण आपलं तुला यायचं दडीच आहे प्लेट हे आहे का तिथं?
मग काय प्लेट ही आहे तिथं, म्हणजे जेवढं जेवढं लागतंय तेवढं तिथं ठेवलंय, लय काय ठेवलं नाही. तो ती भाकरी तर हाय अशाच आहे त्या बघ.
ते देते ना शर्टा काढायला, कशाला नस करायचं ते.
आणि दे आ, काय तिथं खाऊ वाटतंय का काय वाटतंय तेव्हा
हे फडकं कशाच येतं काय टाकले?
ती बांधून दिलेलं पिशवीला.
हम्म.
हम्म ती पिशवी वाकडा ही होत्या आणि पिशवीच्या पुढं ती टाकीव घेतली होती ना पिशवी, तो कांदा बी कांदा बी मी त्याच्यातच ठेवलाय राती.
हरभरा कांदा मीन
चांगला कांदा आहे की.
नाही खराब नाही.
तिथल्या चपात्या हवा आहेत आहे त्या हवा चपात्या त्या भाकरी तसंच आणलंय.
पाणी प- काल सुटलं होतं काय?
काल
हा, त्याच्यामुळेच मी आज बसलोय वाट बघत पाण्याची.
काल नाही बे, ते पाण्यामुळे आता तुम्ही असल्या गोष्टी इकडे आहे जागावं लागतंय ना ते आहे बरं मला बी झोप येत नाही ना माझ्या घरी कोणी नसले एकदा सुटून गेलं तर काही पण नाही पाण्याचं.
हा मग काय, रात्री तर रात्री तर अख्खं गावात जाग होतं, काय सांगायचं तुम्हाला. <laughs> कालवाच कालवा दिसता चाललेला.
शेतात ते बसते ते
आपण निवांत झोपलो.
त्यात आलं इलेक्शन भावा बहिणींना आज.
मग काय, आज योग्य ते बटन दाबून वोट द्या
मग काय आपल्या आवडत्या नेत्याला विजेता करा.
आवडते नेत्याला, आपल्या मनात ठेवा.
काय कुठला नेता जिंकून आला तर काय जनतेचं भलं वाईट करा नाही.
मग काय तर
महागाई मैदानी वाढली आहे एकतर त्यात.
महागायचा नाद करायचा नाही.
इकडं घ्यायचं इकडं द्यायचं चालू आहे.
एक हात लेने का दुसरे हात देने का.
हा
आता जळ जळतंय का नाही सरपण पटापटा?
हो जर तुम्ही आपल्या नाही पावसात ते फोडायला सरपण.
फोडलं मी सकाळी, नको इथंच ठेवली कोरड गर्दा.
आता शक्यतो नाहीच गार गार पाण्याचा आंघोळ करतो.
हा
मायरेला तेवढा गॅसवर तापवलं होतं मी दोन बार.
हा कुठं गेली माहेरी? खाल्लं का नाही? हे कोण तिला खायला पण आणलं होतं राती, तेव्हा तसंच ठेवून गेली पोरगी.
बाथरूमला गेली.
हम्म खा म्हणलं पोटभर. मला म्हणते पप्पा काकू पण जायची उद्याच्याला, आणि मला आईपशी नाही करमत, आणि आकूपशी करामतो ना आकू बी उद्याच्याला जायची या.
<laughs> म्हणली होय तुला?
मग काय राती, मग काय, मग मला तुमच्या बरं येऊन द्या, मला तुमच्या संग करामत.
कधी म्हणली? हा रात्री कधी म्हणली गड्या? होय बघ आता.
हो हम्म राती मी आलो होतो का नाही तेव्हा तुम्ही माघारी आला का नाही गावात ना परत?
हा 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 होय आलेलाच होय तुला.
हम्म हो
<laughs>
बर बर म्हणलं चालतंय चालतंय.
तिला म्हणलं तुझ्या आई बापाच्या स्वाधीन करून म्हणलं जायचंय मला बी.
हं
कुठे गेली गड्या?
गेले असन खेळायला.
भरून ठेवलं मी आहे तिकडं.
हो चालतंय चालतंय. आता मला पण आता मी पण जाणार आहे.
बाळा तिकडे या मग.
तिथं कसं आहे, तिथं बी मित्रांनो कोण बघाय नाही देखाय नाही म्हणल्यानंतर तिथं अं, किती जरी केलं तरी आपलं आपलं पेशंट बघतेले का पिंकीला बघतेले असं आहे. पण तिथं बी तिनं समध्यांचं मन जिंकल्यासारखं मैत्रिणी भरपूर बनवलेल्या आहेत त्या. समध्या ती चौघीच्या चौघी हसून खेळून राहत्यात सर्व. तर त्यांना एकदमच काल नवव्या दिवशी ज्या सुटायच्या होत्या लेडीज त्यांना पण नाही सोडलं. डॉक्टर म्हणलं तुमच्या चौघींना उद्याच्याला सोडणार आहे चारी पेशंट. मग कोणाला आठवा दिवस आहे, कोणाला नववा दिवस आहे, कोणाला दहावा दिवस आहे, आठव्या वाल्याला पण उद्याच्याला सोडणार आहे. कारण की समध्या जेवढ्या मैत्रिणी झालत्या तेवढ्या उद्याच्याला आपापल्या घरी येणार आहेत असं म्हणणं होतं डॉक्टरचं. तर चालतंय ठीक आहे म्हणलं.
तर रात्री आलतो मित्रांनो, कारण की म्हणलं तिथं माझी झोप पण व्हाय नाही म्हणलं, काहीच व्हाय नाही म्हणलं. तर म्हणलं येतो घरनं जरा उद्या सकाळ सकाळ, म्हणलं चहा नाश्ता हे आपलं घेऊन म्हणलं आता परत जे पळापळ करण्यापेक्षा आपलं आलं म्हणजे संध्याकाळचं डायरेक्ट सकाळी तिथे गेलं की आपलं समजा झालं ओके की मग यायचं. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.